29 ऑगस्ट 2024च्या रात्री 9:30 ते 10:30च्या दरम्यान यळगुड जवळ जवाहर कारखान्याच्या पेट्रोल पंप नजीक गिरीश विश्वनाथ पिल्लई या पंक्चरचं दुकान चालवणाऱ्या इसमाचा अज्ञात इसमांनी खून केल्याबाबत आपल्याकडे गुन्हा दाखल झालेला होता. त्या अनुषंगाने अनेक अँगलनी तपास करून विविध शक्यता पडताळल्यानंतर त्यांच्या दुकानात आलेल्या पंक्चर काढण्याकरता आलेल्या दोन इसमांनी हा खून केल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली. त्यावर हुपरी पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांच्या पथकांनी माननीय SP Kolhapur Shri Mahendra Pandit sir आणि ॲडिशनल SP Gadhinglaj Shri Khatmode Patil साहेब या दोघांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हुपरी पोलीस स्टेशनला टीमने काम केलं आणि सदर गुन्हा उघडकीस आणून यामध्ये एक अल्पवयीन मुलगा आणि दुसरा नचिकेत विनोद कांबळे, वय 19 वर्ष, राहणार हुपरी, अशा दोन आरोपींना यामध्ये निष्पन्न करण्यात आलेला आहे आणि त्यांना पहाटेच्या सुमारास आज ताब्यात घेऊन त्यांना अटकेची कारवाई देखील करण्यात आलेली आहे. यामध्ये त्या दोघांचा जो मयत इसम गिरीश पिल्लई यांच्याशी जो सुट्ट्या पैशावरून वाद झाला, तो वाद विकोपास जाऊन त्यांनी त्याच्या डोक्यामध्ये आणि पोटामध्ये वार करून त्याला त्याच अवस्थेत त्या ठिकाणी ठेवून त्याच्या दुकानाचं दार बंद करून तिथून पळ काढलेला होता. त्यामध्ये अतिरक्तस्रावाने सदर व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. दोन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि पुढील तपास हुपरी पोलीस स्टेशनचे PI Chaukhande हे स्वतः करत आहेत.